काही माणसं स्वभावाने कशी का असेनात, मनाने मात्र ती फार सच्ची आणि प्रामाणिक असतात. अशा माणसांपैकीच एक म्हणजे तुम्ही. म्हणूनच तुमच्याविषयी मनात असणारा स्नेह अगदी अतूट आणि जिव्हाळ्याचा आहे. हिरामन लक्ष्मण काळे यांना ऐंशीव्या वाढदिवसानिमित्ताने हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पत्नी छाया हिरामन काळे, चुलती सखुबाई शंकर काळे, मुलगा भरत हिरामन काळे, सुना ऐश्वर्या भरत काळे, तृप्ती वसंत काळे, भावजया शारदा रमेश काळे, मनीषा संपत काळे, शीतल अनिल काळे, पुतण्या गौरव रमेश काळे, बहिणी कल्पना भागवत भालेराव, पद्माबाई जीवन गांगुर्डे परिवार, मुली प्रभा किशोर गांगुर्डे, आशा मुकुंद भालेराव, गीता एकनाथ अहिरे, सीता राजू रोकडे, राणी राहुल गांगुर्डे, मेहुनी रोहिणी अनिल बर्वे व लहान मोठे नातवंडे व समस्त काळे परिवार व जाधव परिवार यांच्याकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा व अभिनंदन. सातपूरगाव राजवाडा.